शाहूपुरी येथील राष्ट्रीय एकात्मता विकास कार्यसंघ संचलित शाहूपुरी माध्यमिक विद्यालयाच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या प्रथम बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा तीस वर्षांनी उत्साहात संपन्न झाला. माजी विद्यार्थ्यांनी शाळा माऊलीच्या प्रांगणात तब्बल तीस वर्षांनी पाऊल ठेवले. त्यावेळी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत वाढलेली आम्ही मुले शिक्षणाच्या बळावर आज दहेज, गुजरात, मुंबई, पुणे व सातारसह जिल्ह्याच्या विविध ठिकाणी सुस्थितीत जीवन व्यतीत करत आहोत. हे शाळा माऊली आणि गुरुजनांच्या आशीर्वादाचे फळ आहे, अशी भावना महेश आहिरे आणि नवनाथ माने यांनी व्यक्त केली. प्रारंभी सर्वांनी विद्यालयातील आठवडा बाजार उपक्रमात भाजीपाला खरेदीचा आनंद घेतला. त्यानंतर प्रत्येक वर्गात जाऊन विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केले गेले. त्यानंतर झालेल्या स्नेहमेळाव्यात पी के दीक्षित यांनी स्वागत केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना भारत भोसले म्हणाले, विद्यालयाच्या पहिल्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम संस्था व विद्यालयाच्या पातळीवरती कायमस्वरूपी स्मरणात राहणारा आहे. संस्मरणीय असा हा क्षण आहे. आयुष्याच्या वाटेवर पुढे जाताना आपल्या व्यापातून सवड काढून तीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आपण सर्वजण शाळा माऊलीच्या प्रांगणात आवर्जून आला. हा क्षण आमच्यासाठी अनमोल आहे. ही नाती भविष्यातही चिरंतन राहण्यासाठी कटिबद्ध राहूया. यावेळी सर्व शिक्षकांचा हृदय सत्कार करण्यात आला. या प्रसंगी sanjay barangale सरांनी सर्व विद्यार्थ्यांचे आभार मानले. धन्यवाद.